पुढची बातमी पाहणार आहोत. मुंबई निवडणूक कार्यालयासमोर EVM विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनीही जोरदार घोषणाबाजी केली आहे. आंदोलक धाराशिवमधून आल्याची माहिती मिळते. गेल्या काही दिवसांपासून हे आंदोलक EVMच्या मुद्द्यावर आंदोलन करतायत. निवडणूक आयोग कार्यालयाबाहेरील आंदोलनानंतर आंदोलकांना मरीन ड्राईव्ह पोलिसांनी ताब्यात घेतलंय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी ऋतिक गणकवार यांच्याकडून. ऋतिक, काय अधिक माहिती आहे या आंदोलनाबाबत?
नक्कीच आपण बघतोय की हे जे कार्यकर्ते आहेत ते सर्व धाराशिव मधील आहेत आणि धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे ते सर्व कार्यकर्ते आहेत. त्यांचा जोरदार आक्षेप जो आहे तो EVM वरती आहे आणि हीच EVM ची जी मतदान घेतोय EVM वरती ही सिस्टम बंद करावी यासाठी अनेक दिवसांपासून हे जे कार्यकर्ते आहेत ते निवडणूक आयोगाच्या कार्यालयासमोर आंदोलन देत होते. आज मात्र त्यांनी घोषणाबाजी केल्यानं पोलिसांनी त्यांना कुठेतरी ताब्यात घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. EVM द्वारे होणारे मतदान हे लोकशाहीच्या मुळावर घाव घालणारे असून त्यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियेची जी विश्वासार्हता आहे ती नष्ट झाल्याचा जो आरोप आहे या कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या आता पोलिसांच्या ते ताब्यात आहेत. आता यापुढे नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
नक्की, धन्यवाद ऋतिक आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.